मागील वर्षी झालेल्या सोयाबीन बियाणाचा तुटवडा, वाढलेल्या सोयाबीनच्या किमती यामुळे चांदूर रेल्वे तालुक्यातील शेतकरी उन्हाळी सोयाबीनच्या पेरणीकडे वळला आहे. उन्हाळी सोयाबीनची लागवड ही तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी केली आहे. उन्हाळी सोयाबीन याची उत्पादन क्षमता जरी कमी असली तरी उन्हाळी सोयाबीन हे येणाऱ्या वर्षामधील वापरण्यास अतिशय योग्य राहील असे शेतकऱ्यांनी सांगितले. मागील वर्षी सोयाबीन बियाणे यांची उत्पादन क्षमता कमी होती, त्यामुळे सोयाबीन बियाणे जास्त दराने व्यापाऱ्यांनी विकले, त्यातच त्यांची उत्पादन क्षमता कमी झाली, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना नुकसान सहन करावे लागले. त्यामुळेच येणाऱ्या वर्षामध्ये घरचे बियाणे उपलब्ध होईल म्हणून उन्हाळी सोयाबीनची लागवड सुपलवाडा, धानोरा, जवळा या गावातील अनेक शेतकऱ्यांनी केली आहे.
मागील वर्षी सोयाबीन बियाण्याचा शॉर्टेज असल्या कारणानं आम्ही एकरी 4 क्विंटल जरी झालं तर आम्हाला बियाणं घरचं उपलब्ध होऊ शकते.
मागच्या वर्षी आम्हाला बियाणं उपलब्ध नाही झालं, त्या त्या कारणानं आम्ही उन्हाळीमध्ये 10 एकराची लागवड सुपलवाडा येथे केली आहे व याच्यातून जे उत्पन्न मिळालं ते बिजवाईकरता वापरण्यात येईल. साधारण तालुक्यात लागवड आहे यावर्षी, पण आता बिजवाई किती उत्पन्न मिळेल याची अपेक्षा नाही आहे सध्या, पण साधारण लावून पाहिले आहे प्लॉट आता यावर्षी.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.